हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला अंग्रेजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of O B C. O B सीमध्ये ओ म्हणजे अदर, बी म्हणजे बॅकवर्ड आणि सी म्हणजे क्लास होत आहे. असे ओबीसीचा full form other backward class होत आहे. ओबीसी हा भारतातील एक प्रवर्ग आहे, ज्याला इतर मागास वर्ग किंवा ओबीसी असे म्हटले जाते. ओबीसी ही भारत सरकारने शैक्षणिक किंवा सामाजिकदृष्ट्या वंचित असलेल्या जातीचे वर्गीकरण करण्यासाठी वापरली जाणारी सामूहिक संज्ञा आहे. सामान्य वर्ग, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती सह हे भारतातील लोकसंख्येचा अनेक अधिकृत वर्गीकरणापैकी एक आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.